हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत अशी दूधीभोपळ्याचीभाजी बनवणार आहोत. ही भाजी बनवायला तर खूपच सोपी आहे आणि सर्वांनाच आवडेल आणि सोबतच दूधीभोपळ्याचीभाजी तितकी पौष्टिकसुद्धा राहते, त्यामुळे नक्कीच बनवून पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक दूधी भोपळा घेतला आहे. भोपळा छान स्वच्छ धुवून घेतला आहे आणि पाहू शकता अशा पद्धतीने नख टोचून पाहायचं. नख छान टोचलं गेलं की समजायचं भोपळा छान कवळा आहे. आपल्याला आता सुरुवातीला अशा पद्धतीने ह्या भोपळ्याची साल काढून घ्यायची. मी अशीच पिलरनेही साल काढून घेतली. हवं तर तुम्ही चाकूने पण काढू शकता. आणि समोरचा भाग काढून घ्यायचा आहे आता आणि पाठीमागचा देठाचा भाग पण आपल्याला काढून टाकायचा आहे. हे पाहू शकता आपल्याला आता ही साल आणि समोरचा पाठीमागचा भाग काढून घेतलेला साईडला करायचा आहे. हे भोपळा एकदा धुवून घ्यायचा आहे आणि आपल्याला आता हा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने दोन भागात मी भोपळा कट करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने आता भोपळ्याच्या स्लाइस करून घेते. हा भोपळ्याचा मध्ये थोडासा नरम वाटतोय, त्यामुळे मी अशा पद्धतीने जो कापसासारखा भाग आहे तो काढून घेते. हा भाग भाजीत घेतला तर भाजी छान बनत नाही, त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीने ह्याचा वरचा अगदी थोडासा कापसासारखा जो भाग दिसत आहे तो काढून घ्यायचा आहे. हे पाहू शकता इतकी साल आणि मधला भाग निघलाय, आपल्याला हा टाकून द्यायचा आहे आता. आणि ह्या भोपळ्याचा आता अशा पद्धतीने बारीक बारीक फोडी करून घ्यायच्यात. हवं असेल तितक्या तुम्ही जाड पातळ भोपळ्याच्या फोडी करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी पूर्ण भोपळ्याच्या फोडी करून घेते आणि हा भोपळा थोडा थोडा कट केला की लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. पूर्ण भोपळा मी कट करून घेतलाय आणि पाहू शकता आता हा साईडला करायचा आहे आणि आपल्याला भोपळ्याच्या भाजीला लागणारं वाटण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथं मी दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या. मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. एक कुडी लसूण सोलून घेतलाय. आता आपल्याला हे छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने छान बारीक वाटून घेतले. आता हा भोपळा आपल्याला पाण्यातून काढून घ्यायचा आहे आणि ही पाणी टाकून द्यायचं आहे. लगेच गॅसवर कढई मांडली. कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की लगेच आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आणि ही वाटून घेतलेली लसूण आणि हिरवी मिरची पण टाकून घ्यायची.
भाजीची पूर्ण चव फोडणीवर पण डिपेंड असते. फोडणी छान बसली की आपली भाजी पण तितकीच चविष्ट होते. आता इथं मी कढीपत्त्याचे दहा बारा पानं टाकलेत आणि ही आपल्याला आता छान परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरची कढीपत्ता छान परतला की लगेच अर्धा चमचा ही हळद टाकली. हळद छान मिक्स करून घेतली आणि लगेच आपल्याला हा कट करून घेतलेला भोपळा टाकून घ्यायचा आहे. हा भोपळा छान मिक्स करून घ्यायचा आहे. लगेच चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी दोन मिनिट छान परतून घ्यायची. अशा पद्धतीने छान मिक्स करीत परतून घ्यायची आणि दोन मिनिटानंतर आपल्याला लो गॅस करायचा आहे आणि लो गॅसवर झाकण ठेवून भाजी परत एक दोन मिनटं परतून घ्यायची. भाजी परतती तोपर्यंत आपल्याला आता शेंगदाणे बारीक करून घ्यायची. इथं मी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि आता ते मिक्सरला असे छान बारीक करून घेतलेत. तोपर्यंत दोन मिनिट झालेत आणि पाहू शकता भाजी तेलात छान परतली गेली आणि साईडनी तेल पण किती छान सुटलंय. अशा पद्धतीने हा भोपळा आपल्याला छान परतून घेतला ना भोपळ्याची भाजी एकदम टेस्टी अशी बनते. त्यामुळे भोपळा असा छान परतून घ्यायचा. लगेच आता बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. ह्याच्यात कूट टाकल्यानंतर भाजी छान मिक्स करून घ्यायची आणि छान भाजी मिक्स करून घेतली की लगेच आपल्याला आता ह्याच्यात पाणी टाकायचं आहे. इथं मी थंड पाणीच टाकते. हवं असेल तर तुम्ही गरम पाणी पण वापरू शकता, पण त्याची काहीच गरज नाही. पाणी टाकल्यानंतर सुद्धा छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे शेंगदाण्याचा कूट पूर्ण भाजीत छान मिसळला जाईल आणि आपल्या भाजीला छान असा दाटसरपणा येईल. पाहू शकता थंड पाणी टाकले तरीसुद्धा आपली भाजीला तरी छान आलेली आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी लो गॅसवरच एक पाच सहा मिनटं शिजून द्यायची. पाहू शकता पाच सहा मिनटानंतर आपण आता चेक करून पाहूया. पळीमध्ये थोड्याशा भोपळ्याच्या फोडी घेतल्या आहे आणि आता भाजी गरम आहे त्यामुळे चाकूनी चेक करू. पाहू शकता भाजी छान शिजली गेली. आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आता भोपळ्याची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, अगदी पाच सहा मिनिटात भाजी शिजून तयार होते. आता मी गॅस बंद केला आहे. एक दोन मिनिटानंतर पाहू शकता भाजीला किती छान तर्री आली. ही भोपळ्याची भाजी सगळ्यांनाच नक्की आवडेल, अप्रतिम अशी लागते, त्यामुळे नक्की बनवून पहा. आता ही एका प्लेटमध्ये काढून घेते. बनवायला एकदम सोपी आणि खायला पण तितकीच चविष्ट अशी ही भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. ही भोपळ्याची भाजी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकतो किंवा भाताबरोबर पण सुद्धा खाऊ शकतो. अप्रतिम अशी लागते, नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद. Bye bye.